नमस्कार मित्रांनो जय महाराष्ट्र इथे आपण दररोज वापरले जाणारे छोटे छोटे वाक्य बघणार आहोत की जे इंग्लिश इम्प्रुवमेंटसाठी खूप महत्त्वाचे आहे काळजी करू नको मी नेहमी तुझ्यासोबत आहे म्हणजेच डोंट वरी आय एम अल्वेज विथ यू डोंट वरी आय एम अल्वेज विथ यू मी तुझ्याशी सहमत आहे आय एम ॲग्री विथ यू आय एम ॲग्री विथ यू माझी काही हरकत नाही आय हॅव नो ऑब्जेक्शन म्हणजेच आय हॅव नो ऑब्जेक्शन रागवू नका डोंट बी अँग्री म्हणजेच डोंट बी अँग्री उगाच बडबड करू नकोस म्हणजे स्टॉप यापिंग स्टॉप यापिंग तुम्हाला स्वतःची लाज वाटली पाहिजे म्हणजेच यू शूड अशुम ऑफ युअर सेल्फ तू अत्यंत धूर्त व्यक्ती आहेस यू आर एक्स्ट्रीमली कनिंग पर्सन ही तुमची चुकी नाही म्हणजे इट इज नॉट युअर मिस्टेक मला तुझं तोंड परत दाखवू नकोस डोंट शो मी युअर फेस अगेन म्हणजेच डोंट शो मी युअर फेस अगेन मला सांग काय झालं टेल मी व्हॉट्स हॅपन म्हणजेच टेल मी व्हॉट्स हॅपन नंतर बोलूया टॉक टू यू लेटर म्हणजेच टॉक टू यू लेटर मला काहीतरी करायचे आहे म्हणजेच आय वॉन्ट टू डू समथिंग आय वॉन्ट टू डू समथिंग तुमचा वेळ वाया घालू नका डोंट वेस्ट युअर टाईम डोंट वेस्ट युअर टाईम तुम्ही मला कसं काय ओळखतात म्हणजेच हाऊ डू यू नो मी हाऊ डू यू नो मी तुम्ही कुठे राहता व्हेअर डू यू लिव व्हेअर डू यू लिव तुम्ही किती वर्षाचे आहात हाऊ ओल्ड आर यू हाऊ ओल्ड आर यू हे काही मजाक नाही दिस इज नॉट अ जॉब दिस इज नॉट अ जोक माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आय मेड अ बिग मिस्टेक आय मेड अ बिग मिस्टेक माझ्याबद्दल काहीतरी विचार करा थिंक समथिंग अबाऊट मी थिंक समथिंग अबाऊट मी अजून किती वेळ लागेल हाऊ लाँग विल it टेक हाऊ लाँग विल it टेक मला वापस कॉल कर कॉल मी बॅक कॉल मी बॅक हे खूप जास्त होतं हा इट इज टू मच इट इज टू मच सर्व काही व्यर्थ आहे एव्हरीथिंग इज अनलेस एव्हरीथिंग इज अनलेस ते तुमच्यासाठी चांगले होईल इट विल बी बेटर फॉर यू इट विल बी बेटर फॉर यू तुम्हाला काय करायचं आहे व्हॉट डू यू वॉन्ट टू डू व्हॉट डू यू वॉन्ट टू डू मला काही का फरक पडत नाही इट डजंट मॅटर टू मी इट डजंट मॅटर टू मी आजचा दिवस कसा होता हाऊ वॉज युअर डेज हाऊ वॉज युअर डेज मला तुला काहीतरी सांगायचं आहे आय वॉन्ट टू से समथिंग टू यू तुम्हाला समजलं का डीड यू गेट इट डीड यू गेट इट सुरुवात तू केली होतीस यू हॅड स्टार्टेड यू हॅव स्टार्टेड हे काय बरोबर नाही इट इज नॉट राईट इट इज अ नॉट अ राईट मला तुमचा सल्ला पाहिजे आय वॉन्ट युअर ॲडव्हाइस आय वॉन्ट युअर ॲडव्हाइस मी एक स्वप्न बघितलं होतं आय हॅड अ ड्रीम आय हॅड अ ड्रीम तू आजारी आहेस का आर यू सीक आर यू सीक तुला काय पाहिजे व्हॉट डू यू वॉन्ट व्हॉट डू यू वॉन्ट हळू बोला स्पीक स्लोली स्पीक स्लोली आज पाऊस येऊ शकतोस इट मे रेन टुडे इट मे रेन टुडे जायची गरज नाही देर इज नो नीड टू गो देर इज नो नीड टू गो तुला काय आवडतं वॉट डू यू लाइक वॉट डू यू लाईक मला माझ्यासोबत यायचं का डू यू वॉन्ट कम विथ मी डू यू वॉन्ट कम विथ मी आपल्याला वाटेल तसं ॲज यू फील लाईक ॲज यू फील लाईक तू उदास का आहेस वाय आर यू अफसेट वाय आर यू अफसेट मला खूप भूक लागली आहे मला खूप भूक लागली आहे आय एम सो हंग्री आय एम सो हंग्री मला कोणीच थांबू शकत नाही नो बटी स्टॉप मी नो बडी स्टॉप मी तुम्ही मला ओळखता का डू यू नो मी डू यू नो मी मला चुकीचं समजू नकोस डोंट गेट मी रॉंग डोंट गेट मी रॉंग स्वतःवर विश्वास ठेवा बिलीव्ह इन युअर सेल्फ बिलीव्ह इन युअर सेल्फ तुम्हाला काय वाटतं तुम्हाला काय वाटतं व्हॉट डू यू थिंक व्हॉट डू यू थिंक एकेकाळी म्हणजे वन्स अपॉन अ टाईम माझ्यासोबत चला कम विथ मी कम विथवी तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा म्हणजे येणारे आणि आलेले व्हिडिओ असेच तुम्हाला बघायला मिळतील धन्यवाद